पंढरपूर ही महाराष्ट्राची दक्षिण काशी आज विकासाच्या अनेक समस्यांमुळे चर्चेत आली आहे. महाराष्ट्र सरकारकडून येथे येणाऱ्या भाविकांच्या कायमस्वरूपीच्या सोयीसुविधेसाठी तसेच पंढरपुरात भरणाऱ्या आषाढी, कार्तिकी, चैत्र, माघ यात्रेच्या नियोजनासाठी मिळालेल्या कोट्यवधी निधी सुरू असलेल्या मुसळधार पावसात वाहून गेला असून याचा अपेक्षित परिणाम अद्याप दिसून आलेला नाही, अशी भावना पंढरपूरकर नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. पंढरपूर नगरपालिकेवर मागील अनेक वर्षांपासून परिचारकांचे एकहाती वर्चस्व आहे. मात्र निवडणुका न झाल्याने काही वर्षांपासून नगरपालिकेवर प्रशासक असूनही प्रशासनाने नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचे उद्भवणाऱ्या समस्यांवरून समोर येत असल्याने सत्ताधारी मंडळींबरोबरच आता प्रशासनावरही शहरातील जनतेची नाराजी वाढली आहे. यावर सत्ताधारी परिचारक विरोधी पालिकेतील प्रमुख विरोधी गट मानला जाणारा भालके गट शांत असल्याने ही अचूक वेळ साधून नगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवत परिचारिकांच्या नगरपालिकेवर डोळा ठेवून समाजकारणातून राजकारण करण्याचा प्रयत्न पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अनिल सावंत सध्या पंढरपूर शहरात करताना दिसत आहेत. नुकतेच त्यांनी पंढरपुरातील नेत्यांना सोबत घेऊन नगरपालिकेविरुद्ध जनतेचा आवाज बुलंद करत ठोस कृतीची मागणी केली आहे. अनिल सावंत यांनी शहरातील रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन, वाहतूक आणि पावसाळ्यात पंढरपूर शहरातील झोपडपट्टी भागात साचणाऱ्या पाण्याबाबत तात्काळ उपाययोजना कराव्यात, यासह अनेक समस्या प्रशासनासमोर मांडल्या असून पालिकेवरील परिचारकांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या दरम्यान त्यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीसाठीही सावंत यांनी सज्जता दाखवत आपली संघटना सक्रिय केली आहे. जनतेच्या न्याय हक्कासाठी आणि पंढरपूरच्या विकासासाठी हे निवडणुकीतही लढा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. शहरातील नागरिकांनी या आंदोलनास मोठा प्रतिसाद दिला असून प्रशासनाकडून लवकरच समस्या सोडवण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पंढरपुरातील नेते मंडळींच्या साथीने अनिल सावंत यांच्या माध्यमातून पंढरपूरमध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सूर लावण्याची वेळ आता आली आहे, अशी भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.